परांडा तालुक्यातील त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे प्रीतम मंगल कार्यालय येथे दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सोनारी येथील भैरवनाथ गुरु गादीचे पीर महंत श्यामनाथ महाराज यांच्या हस्ते शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार घालून नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप लगड यांच्या उपस्थितीमध्ये धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष समाधान लिमकर, सचिव बबन पाटील, कोर कमिटीचे अध्यक्ष हरिदास बल्लाळ, संघटक भारत घळके, खजिनदार सतीश शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये खालीलप्रमाणे तालुका अध्यक्ष हरिदास बल्लाळ, उपाध्यक्ष दत्तू भालेराव, सचिव सतीश शिंदे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर भांगे, खजिनदार लक्ष्मण पिंगळे, ज्येष्ठ सल्लागार महादेव जगताप यांना नियुक्तीपत्र देऊन सर्वानुमते निवडी करण्यात आल्या. त्यावेळी कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांना नारळ फेटा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी परांडा तालुक्यातील त्रिदल सैनिक सेवा संघटनेच्या वतीनं मंत्रालयातील सचिवपदी अजय थोरात यांची निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीनं हार नारळ फेटा बांधून सत्कार करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी, कळंब, तुळजापूर, उमरगा तालुक्यातील त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य एकत्र येऊन आजी माजी सैनिक व वीर माता पिता वीर पत्नी परिवाराच्या अडीअडचणी आणि काही समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर आहोत असं सांगितलंय.
जय त्रिदल. माझे नाव संदीप वामन लगड, संस्थापक अध्यक्ष, त्रिदल सैनिक सेवा संघ, महाराष्ट्र राज्य. आज धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यामध्ये त्रिदल सैनिक सेवा संघाची 974वी शाखेचं दिव्य आणि भव्य उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटननिमित्त परांडा शिवाजी चौक येथून ते कार्यालयापर्यंत भव्य आणि दिव्य रॅली काढण्यात आली आणि खरंच या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाखेचं दिव्य आणि भव्य उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
आपल्या परांडा शहरामध्ये त्रिदल सैनिक सेवा संघटनेची 974वी शाखा स्थापन करण्यात आली. त्यानिमित्ताने परांडा तालुक्याचे अध्यक्ष म्हणून सुभेदार हरिदास बल्लाळ साहेबांची नियुक्ती करण्यात आली व त्यांना तसे पत्र देण्यात आले. तालुका उपाध्यक्ष म्हणून दत्तू महादेव भालेराव यांची नियुक्ती करण्यात आली, त्यांना पण पत्र देण्यात आले व परांडा तालुक्याचे सचिव म्हणून मी स्वतः सतीश खंडू शिंदे मलाही नियुक्तीपत्र देण्यात आले. आजच्या कार्यक्रमाला भरपूर माजी सैनिकांनी सहभाग घेतला आणि परांडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रीतम मंगल कार्यालय, करमाळा रोड या रोडवरून भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आजी माजी सैनिक व त्रिदल सैनिक भरपूर संख्येने परांडा शहरामध्ये हजर राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. जय हिंद, जय त्रिदल.
सेवा संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप भाऊ लगडसाहेब, तसेच त्रिदल सैनिक सेवा संघ जिल्हा धाराशिव, तालुका परांडा येथे शिवाजी चौक येथून कार्यक्रमस्थळी येऊन त्रिदल सैनिक सेवा संघ तालुका परांडा येथे तालुक्या संघटनेची स्थापना आज रोजी झाली. असेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये थोड्या दिवसामध्ये त्रिदल सैनिक सेवा संघटनेची स्थापना होणार असून ते लवकरात लवकर होतील. जय हिंद, जय त्रिदल.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, परांडा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.